एक मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा तीन गाड्या पळतात. तीन गाड्यामध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. पलीकडे सदाशिव गडकर आहेत, अलीकडे इनामकर आहेत.
लढत चालू आहे. सुंदर असं विंग करायचं मैदान आणि या मैदानातला एक पळतोय. सुंदर अशी गाडी पळते, सुंदर आणि माणिकरावची गाडी. आणि या मैदानचा गडी क्रमांक दोन पळतोय. दोन मध्ये लढत चालू आहे.
दोन पळतोय, सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. पलीकडे सुंदर अशी गाडी पळतो, हरणे आणि स्वामीची गाडी. चार गाड्या पळतात, चार गाड्यांमध्ये लढत चालू आहे. दोन पळतो या मैदानातला, दोन मध्ये तिघात लढत. सुंदर अशी गाडी पळतो, सर्जा आणि महादेव अच्युत ड्रायव्हर. अशी लढत चालू आहे. ओपनचा चार पळतोय, चार मध्ये लढत चालू. अलीकडे वागरे, पलीकडे मथुर आणि सुंदर आहे. सुंदर अशी गाडी पळतोय, सुंदर आणि मथुरची गाडी. रंग आणि चौदा मध्ये सहाला गौरव प्रमोद निकम शेरे या मैदानातला चौदा.
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील पाच पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. मागे या त्या गाडीवर अन्याय करू नका.
सुंदर गाडी पळते पक्ष आणि सूर्या.
हे बैलगाडी मालक उशिरा येऊन विचारून गेले. दोन गट वीस ऐका. एकला ज्योतिर्लिंग प्रसन्न निलेश फौजी माळवाडी, दोनला जितुरावर नागठाणे सासपडे, तीनला बा प्रसन्न मानेगाव करांडेवाडी, चारला नवला देवी प्रसन्न लासुर्णे, पाचला कुमारी सारिका निवास शिंदे वाटेगाव खोरेमध्ये वाटेगाव आणि सहाला निर्णय देवी प्रसन्न आणि मोहिते माऊली. हा गडी क्रमांक वीस आहे. कोण कोणाला कमी नाही.
दोघात लढत
आड्याल येरवळेकर आहेत, पलीकडे सागावकर आहेत आणि त्याच्या आड्याल लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि पाच गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत चालू आहे.
नऊ पळते.
कोण कुणाला कमी नाही. बैलाबरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बैल, सर्वात कस आहे.
सुंदर लढत, सुंदर गाडी पळते. माऊली आणि विंगकरांचं मैदान. या मैदानातला दहा पळतोय. अलीकडे अर्जुन आहे, पलीकडे सोने, तिकडे नंदे, तिघात लढत अतिशय.
अकरा मध्ये लढत चालू आहे. पंच लक्ष द्या, कोण कुठं कसं पळतंय, कोण कोणाच्या तासात कसं पळतंय. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. बैलाबरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैल, सर्वांचा कस पणाला आहे.
बारा पळतोय, लढत चालू.
कोण
पलीकडे लाले, अलीकडे राजा, इकडे सोने, तिघात लढत. शेवटला टाप टाकायल्यानंतर कोण समालोचना विचारत नाही. माझं कडे निघलं तर मी इकणार आहे, तुझ्या देवी लिंबू का आप आपलं इका तिकडं.
लढत चालू आहे तेरा मध्ये. तेरा पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. वीसचे बैलगाडी मालक गाड्या झुपून सज्ज आहेत का?
चौदा पळतोय, चौदा मध्ये तिघात लढत. पलीकडे रुद्र, अलीकडे सोने, लढत अतिशय.
बैलाबरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैल, सर्वांचा कस पणाला लागतोय, कारण रान कसाच आहे.
पंधरा पळतोय, पलीकडे सोने, अलीकडे रावण, दोघात लढत चालू.
अतिशय सुंदर एकदा अटी तटीची लढत आहे. ओपनचा संग्राम, कोण कोणाला कमी नाही. अटी आहे.
दरवा धुळा उडायला लागला. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. दोघात लढत आहे, दोघात लढत आहे. पलीकडे श्रीकांत, अलीकडे सुजला. चार गाड्या पळतात, चार गाड्यामध्ये काटा कीर लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. पलीकडे लक्ष, अलीकडे मालिका, इकडे सोने. सुंदर गाडी पळते लक्षाची.
आकडे क्रमांक या मैदानातील एकोणीस फुटला, एकोणीस पळतोय. एकोणीस मध्ये लढत चालू आहे.
लढत चालू आहे, अलीकडे हरणे, पलीकडे वायर, मध्ये सुंदर गाडी पळते सोने आणि महबूबची गाडी.
लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे.
अलीकडे राजा चणे, तिकडे सुंदर अशी गाडी पळते. दोघात लढत, दोघात लढत लढत चालवले. भव्य आणि दिव्य असं हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मैदान. या मैदानातला एकवीस पळते, लढत चालू आहे. अतिशय सुंदर सुंदर गाड्यात लढत. पलीकडे सरदार आहे, अलीकडे ठाकूर आहे, पलीकडे शिकते, अलीकडे शिव आहे, अलीकडे अच्युत आहे, पलीकडे अक्कू आहे. तेवीस सुटला या मैदानातला.
तेवीस पळतोय, तेवीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा चार गाड्या एक बारी बाद झाली. चार पळतायत, चार गाड्यांच्या मध्ये अटी आणि तरीची लढत चालू आहे.
तेवीस पळते, दोघात लढत आहे. पलीकडे धुका, अलीकडे बाळू लढत.
माग चोवीस वळलाय, चोवीस वळला, चोवीस सुटण्यासाठी सज्ज. एक लाख किरपे कोळे. असं झालं आणि तसं झालं. गाड्या झुपा आणि शेवट चौतीस तयारी लागा. आणि सगळे सेमी एकदम काढले जाणार आहेत. सहाच्या सहा सेमी सर्वासमक्ष. होय विशाल शेठ मैदानातील पंचवीस पळतोय, लक्ष द्या. गड्या क्रमांक पंचवीस पळतोय. कोण कोणाला कमी नाही. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैल, सर्वांचा कस पणार आहे बघा. गड्या क्रमांक या मैदानातील बहुतेक सव्वीसच आहे.
सव्वीस पळतो, लढत चला. अलीकडे राजाची गाडी पळते, पलीकडे बुंदा, दोघात लढत. अतिशय सत्तावीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर गाड्यामध्ये तिघात लढत चालू. चौथा चिकटला, चौघात लढत लढत.
तेव्हा ते बसलेला उठायचं सुद्धा कळना त्याला. एक बाद, दोन बाद, राहिलेल्या चार गाड्या पळतायत अलीकडल्या. चार गाड्यात लढत चालू आहे आणि इकडे दोघात लढत आहे. अतिशय सुंदर आणि शेवट आणि पाच ड्रायव्हर लढत चालू आहे.
तीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे.
सुंदर.
सुंदर गाड्या पळतात. अलीकडे संभाय सुंदर अशी पळतोय, अलीकडे गलास आहे, तिकडे शंकर आहे, दोघात लढत आहे. इकडे पतंग आहे, मध्ये निलेश अप्पा आहे, तिकडे सोन्या, दोघा.
क्रमांक बत्तीस मध्ये कोण कोणाला कमी नाही. पडाल सुलतान आणि बावले आणि राम आहे. लढत चालू आहे. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. त्यांचा शेवटचा गडी क्रमांक चौतीस पळतोय.
चौतीस मध्ये पाच गाड्या पळतात, पाच गाड्यात लढत.
लढत
तिकडे रुद्र, दोघात लढत, दोघात लढत, अतिशय.